Vaishali's recipe मराठीमध्ये आज आपण बनवत आहोत चमचमीत मसाले भात. पोळी भाजी खायचा कंटाळा आला असेल आणि पावसाळ्याचे दिवस आहेत, काहीतरी चमचमीत खायची इच्छा असेल तर असा हा मसाले भात आणि कढी नक्की करून बघा. असा हा चमचमीत मसाले भात करण्यासाठी इथे आपण दीड वाटी भरून तांदूळ घेतलेले आहेत. जे आपण भातासाठी नॉर्मल वापरतो ना तेच तांदूळ मी इथे वापरलेले आहे. आता हे तांदूळ आपल्याला स्वच्छ तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहे, म्हणजे यामध्ये जे काही आपण पावडर लावलेलं असतं ते पावडर निघून जातं. तर आता पहिल्यांदा मी हा तांदूळ तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेते. आपला हा तांदूळ इथे स्वच्छ तीन पाण्याने धुवून झालेला आहे. तसेच सकाळी मी हे जे वाटाणे असतात आपल्याकडे, हिरवे वाटाणे जे असतात वाळलेले, ते वाटाणे भिजून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे तांदूळ दहा ते पंधरा मिनटं भिजत ठेवायचे, तिथपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊ. सर्वात अगोदर लसूण आणि आल्याची पेस्ट तयार करून घेऊ. तर त्यासाठी ते सात ते आठ लसूण पाकळ्या आणि थोडे आल्याचे तुकडे घालून याची आपण पेस्ट तयार करून घेऊ. खलबत्त्यामध्ये केलेली पेस्ट खूप छान लागते. आणि हे बघा, इथे आपली ही आलं आणि लसूणची पेस्ट तयार झालेली आहे. तसंच आपण एक मीडियम कांदा असा लांब लांब आकारामध्ये कापून घेतलेला आहे. चला तर मग आपली तयारी झालेली आहे. आता आपण भात फोडणी घालूया. भात तयार करण्यासाठी गॅसवरती कढई ठेवून घेतली आणि त्यामध्ये आता आपण मोठ्या चमच्याने दीड चमचा भरून तेल घालून घेऊ. तेल तापलेलं आहे. आता त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घेऊ आणि मोहरी मस्त इथे आपण तडतडून घेऊ. अर्धा चमचा जिरं घालून घेऊ आणि हे जिरंसुद्धा छान फुलून आलं की आपण त्यामध्ये हा कापून घेतलेला कांदा घालून घेऊ. एक मिनटं हा कांदा तेलामध्ये परतवून घेऊ. कांदा हलकासा सॉफ्ट झालेला आहे. आता त्यामध्ये आपण असे पंधरा ते वीस कोडलिंबाचे पानं घालून घेऊ. एक मिनटं परतवून घेऊ. ह्या कापून घेतलेला दोन हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालून घेऊ. आता यामध्ये आपल्याला खडे मसाले घालून घ्यायचे. तर सर्वात अगोदर एक मोठी विलायची, थोडेसे कलमीचे तुकडे, एक तेजपान, चार ते पाच मिरे आणि अगदी दोन लवंग आपण यामध्ये घालून घेऊ. खडे मसाल्यामुळे भाताला खूप छान टेस्ट येते. सगळे मसाले मस्त तेलामध्ये परतल्या गेलेले आहेत आणि आपला कांद्याचा रंग हलकासा गोल्डन झालेला आहे. त्यामध्ये आपण ही लसूण आणि आल्याची पेस्ट घालून घेऊ. पेस्ट मस्त तेलावरती परतली की त्यामध्ये आता कोरडे मसाले घालून घेऊ. तर त्यामध्ये सर्वात अगोदर एक चमचा भरून लाल तिखट घालून घेतलं, अर्धा चमचा भरून हळद, अर्धा चमचा भरून धनेपूड आणि एक पाव चमचा भरून गरम मसाला घालून मस्त अर्धा मिनटं आपण हे तेलावरती परतवून घेऊ. त्यानंतर त्यामध्ये आपण धुवून घेतलेले तांदूळ घालून घेऊ आणि हे तांदूळसुद्धा मस्त एक मिनटं तेलावरती परतले की त्यामध्ये आपण वाटाणे घालून घेऊ. त्यानंतर कापून घेतलेला एक मध्यम आकाराचा बटाटा घालून घेऊ आणि आपण टोमॅटो घालून घेऊ आणि मग आपण दोन मिनटं हे सगळं व्यवस्थित मस्त धूर निघेपर्यंत मंद आचेवरती तेलावरती परतवून घेऊ. एक दोन मिनिट झालेले आहेत. आता त्यामध्ये आपण एक चमचा भरून साजूक तूप घालून घेऊ.
मिक्स करून घेऊ. दुसऱ्या गॅसवरती मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि पाण्याचा अंदाज एका वाटीला तीन वाटी असं दीड वाटी तांदळाला साडेचार वाट्या पाणी आपण घालून घेऊ. सर्वात शेवटी चवीपुरतं मीठ घालून घेऊ आणि दोन मिनटं हा भात आपण असाच मोठ्या गॅसवरती उकळून घेऊ. दोन मिनिट झालेले आहे आणि आपला भात मस्त खळखळ उकळलेला आहे. आता त्यावरती आपण झाकण ठेवून घेऊ आणि गॅस पूर्णपणे लो करून पाच मिनिटं हा भात शिजवून घेऊ. पाच मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता आपला भात अजूनही पूर्णपणे शिजलेला नाही आहे. आणखी थोडं पाणी या भाताला लागत आहे, तर गरम केलेलं अर्धी ते पाऊण वाटी पाणी आणखी आपण यामध्ये घालून घेऊ. पाण्याचं प्रमाण म्हणाल तर भातावरती म्हणजेच आपण जो तांदूळ वापरतो ना त्यावरती अवलंबून असतं, कमी जास्त होऊ शकतं. पण सुरुवातीला आपण मी सांगितल्याप्रमाणे पाणी घालायचं आणि त्यानंतर लागलं तर अजून गरम पाणी घालून आता हा भात आपण मस्त आणखी पाच मिनटं मंद आचेवरती शिजवून घेऊ. भातावरती झाकण ठेवण्यापूर्वी व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे अर्ध्या लिंबाचा रस घालून घ्यायचा, म्हणजे भाताला खूप छान टेस्ट येते. आता झाकण ठेवून भात आपण इथे शिजवून घेऊ. भात शिजत आहे तिथपर्यंत आता आपण कढीची तयारी करून घेऊ. कढी तयार करण्यासाठी आपण इथे एक पाव दही घेतलं. दही आंबट घ्यायचं आणि ते दही रवीने घुसळून प्लेन करून घ्यायचं. आता त्यामध्ये पोहे खायच्या चमच्यानी एक चमचा भरून चण्याच्या डाळीचं पीठ घालून घ्यायचं आणि याच रवीने हे पीठ या दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आणि हे बघा इथे आपलं हे बेसन पीठ या दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि मी इथे पूर्ण कढीची तयारीसुद्धा करून घेतलेली आहे. इथे आपण तीन ते चार लसूण पाकळ्या अशा थोड्या जाडसर ठेचून घेतलेल्या आहे, अर्धा चमचा मेथीदाणे काढून घेतलेले आहे, थोडेसे कलमीचे तुकडे, अर्धा चमचा मोहरी आणि एक पाव चमचा आपण इथे जिरं काढून घेतलेला आहे. चला तर मग आता आपण ही कढी फोडणी घालूया. कढी करण्यासाठी एक गंज ठेवून घेतला, त्यामध्ये पोहे खायच्या चमच्यानी दोन चमचे भरून तेल घालून घेतलं. कडकडीत तापला. आता या कडकडीत तापलेल्या तेलामध्ये पहिल्यांदा जिरं, मोहरी आणि मेथीदाणे आणि कलमी घालून घेऊ. सगळं छान तडतडलं. आता त्यामध्ये एक हिरवी मिरची घालून घेऊ, गोडलिंबाचं पान घालून घेऊ आणि त्यानंतर आलं आणि लसूणची पेस्ट घालून घेऊ. मिक्स करून घेऊ. एक पाव चमचा हिंग घालून घेऊ, मिक्स करून घेऊ. आता आपल्याला गॅस मोठा करून घ्यायचा आहे आणि सगळे मसाले तेलामध्ये मस्त परतलेले आहेत. त्यामध्ये आता हे मिक्स करून घेतलेलं दही आणि बेसनचं बॅटर घालून घेऊ. जेवढं दही घेतलं होतं तेवढंच आपण पाणी घेऊन त्यामध्ये पाणी घालून घेऊ.
एक पाव चमचा हळद घालून घेतली, चवीपुरतं मीठ घालून घेतलं आणि मिक्स करून घेतलं. कढी फोडणी घालून झाली, आपण भात चेक करून घेऊ. आणि बघा आपला भातसुद्धा इथे छान शिजलेला आहे, छान सॉफ्ट झालेला आहे आणि मोकळासुद्धा झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. चार ते पाच मिनिट झालेले आहेत आणि आपली कढी इथे छान उकळायला लागलेली आहे. आता त्यामध्ये आपण एक अर्धा चमचा भरून साखर घालून घेऊ आणि मिक्स करून घेऊ आणि एक दोन मिनटं कढी उकळून आपण गॅस बंद करून घेऊ. बघा परफेक्ट कन्सिस्टन्सीची इथे कढी झालेली आहे. दोन मिनिट झाले, आता मी गॅस बंद केला आणि कढीवरती आपण आता झाकण ठेवून घेऊ. आपली कढी झालेली आहे, भात तयार झालेला आहे. आता ताट वाढून घेऊ.
आणि हे बघा, मस्त दाणेदार आणि तेवढ्याच सॉफ्ट असा मसाले भात इथे तयार झालेला आहे आणि त्यासोबत कढी. पावसाळ्यामध्ये तर मसाले भात आणि कढी खायला अगदी अप्रतिम लागते. एकदा करून बघा, कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कळ कळवा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.